मी एकदा असं गाडीवरनं जात होतो बाहेर आणि तेव्हा मी असं स्किन भासते नाही का उन्हामध्ये, असं तेव्हा तसं होत होतं.
हां.
आणि तेव्हा मी एक लाईन लिहिलेली की तरी चेहऱ्यावरती तेज उगत्या सूर्यागत, तांबडी चामडी गाडीवरती भाजत फिरते उघड्यावर.
शोचा व्हिडिओ आला जो लोक उड्या मारतायत कंटिन्युअसली. मला बाप रे, जाऊन भेटून बोल, अरे लका लका असं पण बोलतात.
हो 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 असं बोलतात हो.
अ, राज ठाकरे साहेबांसोबतचा फोटो तू पिन केलाय आणि
काय मला कोण प्ले करायला देत नाही तर मी गाणी बनवली पाहिजे. मी कुणाला जाऊन कंप्लेंट नाही केली पाहिजे की हा मला प्ले करायला देत.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात ना लकालक, खादीचा पांढरा शर्ट खाकी पॅन्ट टाकून मी टकाटक, चेहऱ्यावर तेजपणे.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत कर- करते. सध्या सर्वत्र तांबडी चामडी हे गाणं वाजतंय आणि गाजतंय. त्या मागची एक अवलिया जोडी माझ्यासोबत आहे, श्रेयस आणि kratex. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. कसे आहात आधी?
धन्यवाद, खूप धन्यवाद. मी सुंदर आहे, तुम्ही कशा आहात?
धन्यवाद. आम्ही खूप मजेत,
मी पण एकदम सुंदर आहे. पण काय सांगाल, म्हणजे मी म्हटलं तसं की हे गाणं नुसतं वाजत नाहीये, गाजतंय आणि लोकं ना आता सर्च करतायत की या गाण्यामागे नक्की कोण आहे, कोण आहे.
गाजतंय पण. हम्म.
खूप सर्च लिस्टमध्ये तुम्ही दोघं आहात सध्या, कसं वाटतंय?
खूप आहे माझ्यासाठी तर अं, नवीन एक्सपिरियन्स आहे. म्हणजे मी तर आधी माझे रिमिक्सेस जरा झालेले, बट हे पहिले पहिलंच ओरिजिनल आणि हे अं, त्याचा एवढा प्रोत्साहन, एवढं प्रेम जे मराठी लोकांकडून भेटतं या गाण्याबद्दल, that is unbelievable. कारण की लोक असे टॅग करतात आम्हाला खास ते गाणं टाकून की अरे thanks, आम्हाला एवढं आवडतं, आम्ही रोज इथे प्ले करतो, हे करतो. तर ते ऐकून चांगलं वाटतं की अरे आपले आपल्या दोन तीन मिनिटाच्या गाण्यामुळे कोणतरी एवढं एन्जॉय करतं त्यांच्या लाईफमध्ये आणि त्याचं लाईफ एक्सपिरियन्स चेंज होतं. सो ते मला खूप बरं वाटतं. सो
आणि तू हे गाणं लिहिलंयस, काय डोक्यात ठेवून ते लिहिलंयस?
हो.
आणि आता जेव्हा आपल्या म्हणजे आपण गातो वगैरे या सगळ्या गोष्टी, पण जेव्हा लिखाणाला इतकं प्रेम मिळतं तेव्हा कसं वाटतं?
I think ती खूप सगळ्यात मोठी सॅटिस्फॅक्टरी फिलिंग आहे असं मला वाटतं. कारण तू असं लिहितो ना, स्वतःबद्दल लिहितो, स्वतःची स्टोरी लिहितो आणि तुझ्या आजूबाजूला जे असतात त्या त्या लोकांबद्दल स्टोरी लिहितो. कारण ऍट the bottom सर्व सेमच लाईफ जगतो नाही का आपण. आणि मग ते जेव्हा समोरच्या सोबत रेझोनेट होतं तेव्हा you feel like okay my job is done नाही का, ती वाली फिलिंग येतं की झालं माझं काम. So it feels great to know that people love the writing.
हे करताना त्याने इन्व्हेंट केलाय एक शब्द, तांबडी
हो.
तांबडी चामडी.
चामडी, जो आधी ह्याच्या आधी मला नाही वाटत कुणी आपण ऐकला होता.
हा.
हो, कुठून कुठून आला हा शब्द?
आणि अरे हा शब्द मी एकदा, मी एक माझं एक गाणं पण होतं आधी मी लिहिलेलं, त्यामध्ये पहिल्यांदा मला याचा उल्लेख केलेला मी की कारण मी एकदा असं गाडीवरनं जात होतो बाहेर आणि तेव्हा मी असं स्किन भासते नाही का उन्हामध्ये, असं तेव्हा तसं होत होतं.
हां.
आणि तेव्हा मी एक लाईन लिहिलेली की तरी चेहऱ्यावरती तेज उगत्या सूर्यागत, तांबडी चामडी गाडीवरती भाजत फिरते उघड्यावर. ठीक आहे. आणि त्यानंतर जेव्हा मी ह्यानी मला ही ती बीट पाठवलेली, त्यानंतर मी जेव्हा परत गाडीवरती होतो तेव्हा what I notice is की माझी तांबडी फक्त भाजत नाही, ती चमकते पण. And that's where the line come from की तांबडी चामडी ही चमकते उन्हात लखा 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 लखा.
पण जेव्हा हे गाणं घेऊन तुझ्याकडे आला की म्युझिक द्यायचंय.
नाही नाही, कम्प्लीट उलट होतं.
उलट. हा
अ, हे गाणं हे म्हणजे आम्ही असं बनवायचंय तांबडी चामडी असं काहीच नव्हतं. हे गाणं कुणासाठी, जी बीट होती ती कुणा दुसऱ्यासाठी बनवलेली.
अ, पण त्यांच्या काही कारमा म्हणजे तो अ, तो ॲक्टर होता एक, सो त्याच्या काही डेट्समुळे ते झालं नाही. पण मी तोपर्यंत बोललो, अरे श्रेयसला पाठवतो. श्रेयसची माझी ओळख होती की तू ह्याच्यात मराठी काहीतरी टाक. हे मराठी सुद्धा बनणार नव्हतं बाय the way, दुसऱ्या लँग्वेजमध्ये बनणार होतं.
हम्म.
तर श्रेयसला सांगितलं, तू मराठी टाक ह्यात काहीतरी, मग आपण ह्याला मल्टीलिंग्वल गाणं बनवून बाहेर टाकूया. तर अ, बोला ठीक आहे बनवतो. तर ह्याने मला अख्खं बनवून दिलं. तो बोला तुला ह्याच्यात जे वापरायचं तू वापर, मी अख्खं तुला बनवून दिलं. आणि मला तेच एवढं आवडलं तर मी त्या तिसऱ्या <laughs> माणसाला कनेक्टच नाही केलं.
हम्म. लगेच फायनलाइज करून टाकला आम्ही ते.
मला वाटलं हेच हेच आहे जे आहे तो तू जो पण येईल तो खराब करून टाकेल. मला हेच गाणं असंच अं, झालं. त्यानंतर आमचे थोडे लिरिक्स बद्दल हे झालं, but Shreyas was very on point की हे ना लिरिक्स, कारण की मला थोडंसं डाऊट होतं आधी की अरे लोकांना तांबडी चामडी असा शब्द कसा समजणार.
हम्म.
पण श्रेयसचा पॉईंट बरोबर होतं की आपण आपण जर नवीन करणारे आपणच आहोत तर आपणच ते इन्व्हेंट करू शकतो ना शब्द.
हा. हो.
लोक पण तर इन्व्हेंट करतात, पंजाबीमध्ये एक एक शब्द इन्व्हेंट करतात की वखरा स्वॅग किंवा काहीतरी बोलतात, ते त्यांनी इन्व्हेंट केले.
हा.
आपण आपलं इन्व्हेंट करूया.
कॉइन करायचं लगेच.
लोकांना बोलायचं नाही बोलायचं ते लोक बघतील काय करायचं ते. आपण इन्व्हेंट केलं, हे आपलं आहे, आपला शब्द आहे हा. तो ते मला पटलं की हा यार म्हणजे why not, म्हणजे आम्ही पण मी इन्व्हेंटर आहे त्याचे.
हो.
सो ते असं झालेलं, उलटं झालं की आधी गाणं बनलेलं, मग श्रेयसकडे गेलं आणि ते डन झालेलं आणि एक दोन दिवसात गाणं डन होतं.
हो हो.
आम्हालाच डाऊट होतं की हे टाकायचं का नाही.
टाकायचं. हा, तेव्हा आपण विचारच नव्हता केलेला की कशा रिसीव्ह करतील ऑडियन्स.
मला असं वाटलं हे या तर हे कोणाला समजणार आहे, हे असं बीट असं कोण नाचतंय याच्यावर, असं असं होतं.
<laughs> ठीक आहे, हा बनवलंय आम्ही, ठीक आहे. हो.
मग आम्ही शो मध्ये एखादा प्ले केलं, ह्याने ह्याच्या शो मध्ये एखादा प्ले केलं, मग एक ह्याचा शोचा व्हिडिओ आला जो लोक उड्या मारतायत कंटिन्युअसली.
तर टेस्ट केलं थोडं.
मला बाप रे. आणि मी जेव्हा शो मध्ये प्ले करायचो ना, मी कसं त्याला असं त्याला इंट्रोड्यूस करून प्ले नाही करायचो, हळूच मध्ये प्ले.
हा.
मग मला वाटलं अरे आहे काहीतरी, आपण ह्याला जास्त करूया. आणि मग आमचे व्हिडिओज बघून लोक आम्हाला विचारायला लागले की कधी होणार आहे रिलीज तांबडी चामडी कधी.
हा. तेव्हा तर ते म्हणलं पण नव्हतं, फायनल पण नव्हतं झालं.
काहीच नव्हतं आमच्याकडे. आणि आम्ही रिलीज करायला पण थांबलोय, अरे करायचं का नाही, काय नाही, काय नाही.
अर्धवट गाणं होतं.
आम्ही म्हणजे असं नव्हतं की अरे का नाही होत रिलीज ना, असं मनच नव्हतं होत ते.
हा.
आणि मे बी त्याचा राईट टाइम नव्हता.
हो हो, ते गाणं डज it self नाही का एका तरीके.
हा एकदा हा उन्हामध्ये आलं ते.
ते मे मध्ये आलं बरोबर कसं उन्हामध्ये गाणं, नाहीतर आपण नोव्हेंबर मध्ये टाकलं असतं.
येस.
कळतंय ना, जर तो डिले नसता झाला तर.
हा, आणि चमकते उन्हात लकलक तसं आलं.
हा, बरोबर मे मध्ये आलं ते गाणं.
तर आम्हाला बोललं नाही करूया आपण हे रिलीज, काय होतं ते हो. रिलीज पण आम्ही काय जास्त प्रमोशन काही केलं नाही. एक रील बनवली, ह्याच्यात कोलॅब केली, मी टाकली, that's it.
हम्म. हो.
तेवढी रील बनवून टाकली. मग ते हळूहळू हळूहळू पिकअप व्हायला चालू झालं.
अति ऑर्गॅनिक झाले ते गाणं, अति ऑर्गॅनिक प्रमोशन झाले.
आम्ही त्याच्यात कुठेच असं कॅम्पेन बनवतात, मार्केटिंग टीम, माझं हे गाणं माझ्या लेबलवर रिलीज झालेलं आधी, तर माझ्याकडे काही एवढे रिसोर्सेस नाहीत की मी त्याच्या मागे टीम लावू किंवा काय करू.
हा. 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 हा.
मग होतं की आपण टाकूया, बघूया काय होतं, जर चाललं थोडं तर मी माझं एक नेटवर्किंग, माझं मार्केटिंग बजेटने छोटंसं एक प्रमो करेन, तेवढंच होतं. मग लोकांनी त्याला यूज करणं चालू केलं, अरे भारी गाणं आहे, हे गाणं आहे. मग ऑब्व्हियसली तो सेलिब्रिटी इफेक्ट पण आला की सेलिब्रिटीने वापरलं, मग ते वापरायला लागले, मग हा वापरायला लागला, तो, मग श्रद्धा कपूरने काय टाकलेलं ते तिच्या रणवीर सिंगने टाकलेलं.
हो. हो. त्यांनी रणवीर सिंगने टाकलं, श्रद्धा, सर्वांनीच टाकलं त्यानंतर.
तर मला ते ते कसं पिकअप झालं आणि काय, आणि मी पण थोडंसं मध्ये मध्ये काय करायचो, असं रील मी बनवायचो आणि त्या मागे टाकायचो आणि माझ्या प्रोफाईलवर पोस्ट करणार, तर ते पण जरासे व्हायरल व्हायला लागले.
हम्म. हो.
तर त्याच्यामुळे मे बी काहीतरी जुळून आलं आणि ते गाणं मध्ये ट्रेंडिंग लागलं.
हो, हो. हो.
तर ते ठरवून नव्हतं आलं असं जरा.
पण जेव्हा कळलं की हे गाणं व्हायरल होतंय, ट्रेंडिंगला जातंय, पहिला एकमेकांनाच नक्की फोन कॉल वगैरे केला असेल. काय होतं ते?
आम्ही टेक्स्ट वरती बोलत होतो. आम्ही एकामेकाला पाठवतो, हे बघ कुठे युज झाला, हा मला पाठवतो, हे बघ कुठे युज झाला. बोलतो हे बघ इथे पुण्यामध्ये नंबर वन ला आले स्पॉटीफायला, हे मला पाठवतोय, मग मुंबईमध्ये नंबर वन ला आले स्पॉटीफायला. असं आमचं back and forth back and forth चालूच होतं नाही का, काय ना काय कंटिन्युअस. कारण मग ते गाणं बाई रिलीज होऊन झाले काय चार महिने, तरी असं वाटतं की गेल्या हप्त्यात रिलीज झालं ते गाणं, है ना, एवढं त्याचं कंटिन्युअस बोलणं चालूच आहे त्या गाण्याचं.
हा, म्हणजे आम्हाला ऍक्च्युली जेव्हा व्हायरल गेलं ना आम्हाला ते म्हणजे असं होतं ना की व्हायरल मोमेंट नव्हतं आमच्यासाठी, अरे आज झालंय व्हायरल नाही, असं झालंय चल बाबा चार लोकांनी वापरलंय, हा चल ह्याने वापरलंय.
सोकीन नव्हतं झालं ना. हा हा, बिल्टअप झालेलं ते ऍक्च्युली भाई, असं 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 असं.
मग हळू आता जे आम्ही बघतोय ते तर अनरिअल आहे.
हा हा, ते अति आहे भाई. <laughs> ते डेंजर आहे.
जे जे लोक यूज करतायत, कोण कोण कशात पण यूज करतायत, हा असं झालंय.
आम्हाला ट्रॅकच नाहीये त्या गोष्टीचा आता, असं झालंय. हा.
तांबडी चामडी आम्हाला भेटताना पण तुला भेटून बोलतात, अरे लका लका असं पण बोलतात, हाय पण नाही असं नाही,
हो हो हो, असं बोलतात हो. माझ्या दिवशी वडिलांनी हाक मारली.
अरे लका लका.
<laughs>
सो ते मस्त वाटतं असं. आम्हाला कधी एक्सपिरियन्स नव्हता या गोष्टीचा, कारण की मी कधी फिल्म म्युझिक मध्ये आलो नाही.
हो हो
मी सगळं सेल्फ म्युझिक मध्ये, सेम बॅकग्राऊंड सेम रॅप स्वतः देऊन, तर आम्हाला ह्या गोष्टीची सवय नाही.
हो हो, सेम.
कारण की कसं असतं, पिक्चर मध्ये तुम्ही गाणी बनवता, कधी कधी पिक्चरचं गाणं चालतं, मग त्यांना सवय असते की चल बाबा माझं गाणं चाललंय, पण ते पिक्चरमुळे चाललेलं असतं, पण आम्हाला तर त्याची पण सवय नाही.
हो. हम्म. हो. हो.
सो ते जरा न्यू होतं माझ्यासाठी. So yes,
पण अ, मी तुझं ना social media profile, Instagram profile पाहिलं. अ, राज ठाकरे साहेबांसोबतचा फोटो तू पिन केलाय आणि तुझ्यामुळे क्लबमध्ये मराठी गाणी वाजू लागलेत. काय कौतुक झालंय त्यांच्याकडून? कारण जेव्हा मराठी माणूस मराठीसाठी काहीतरी वेगळं करतो, तेव्हा त्यांच्याकडून कौतुक येतं, कौतुकाची थाप येते. कशी भेट होती आणि काय म्हणालेत ते?
ऍक्च्युली त्यांच्या त्यांच्या जे सह म्हणजे मनसेचे जे लोक आहेत कार्यकर्ते, त्यांच्यात माझं गाणं व्हायरल झालेलं आणि ते because ते पॉलिटिशियन आहेत, तर ते लोक ते कदाचित इंस्टाग्राम बघत नसतील, मग त्यांनी सांगून सांगून केलं की अरे बघा हे हा पोरगा आहे, मराठी करतोय वगैरे. तर ते बोलले चल मला भेटायचं होतं, मी गेलेलो भेटायला. आणि खूप मला असं आवडलं त्यांचं की ते ना माझं असं मी छोटा कलाकार, मी काही एवढा मोठा नाही आहे, मी आत्ताच आलेला काय आहे, ते माझं सुद्धा सगळं ऐकून घेत होते. प्लस मला ते क्वेश्चन विचारत होते, हे कुठल्या टाईपचं म्युझिक आहे, हे कुठे करलं जातं, काय असतं हे म्युझिक, हे काय ह्याला बोलतात. सो ते मला खूप हे वाटलं की अरे एवढा मोठा माणूस मला हे क्वेश्चन्स विचारतोय, त्याला त्यांना असं नाही वा छान असं नाही, एवढंच नाही, त्याच्यात पण ते काय करतोय, तो एक्झॅक्टली काय करतोयस, मग काय तुझं तुला प्लॅन काय आहे किंवा काय. आणि माझं असं होतं की साहेबांकडे जायचं तर कुठली कंप्लेंट घेऊन नाही जायचं की मला हे नाही होतंय किंवा मला इकडे प्ले करायला नाही. I I think so ते काम पूर्ण माझं आहे. जर मला कोण प्ले करायला देत नाही तर मी गाणी बनवली पाहिजे. मी कुणाला जाऊन कंप्लेंट नाही केली पाहिजे की हा मला प्ले करायला देत नाही. मेरिट बेसिस आहे. आज कुठलाही मोठा आर्टिस्ट कुठेही प्ले करतो, तो त्याचं गाणं चालतं म्हणून करतो.
कोण कुणाला कंप्लेंट करून अरे माझं गाणं इकडे वाजव असं लहानपणासारखं कोण नाही करत.
हम्म. जॅक लावून. <chuckles>
तर माझं असं होतं कंप्लेंट काही नाही करायची. त्यांचं म्हण- त्यांनी मला विचारलं की काय असं प्रॉब्लेम होता काय, म्हणलं ना मला काय प्रॉब्लेम, मला फक्त ह्याला अजून मोठं बनवायचं. तर त्यांनी मला काय काय आयडियाज दिले की हा करतो तो उत्तम आहे वगैरे, आणि त्यांचं कौतुक तर होतच, बट ते मला मेन गोष्ट ती आवडली की ते माझं ऐकून घेत होते हर एक गोष्टीचं की काय आहे, आणि त्यांच्यासाठी नवीन म्युझिक आहे. आणि ते मला खूप अ, आवडलं, कारण की जनरली असं त्यांना टाय एवढं त्यां- ते खूप बिझी आहेत लाईफमध्ये, ते मला तरी हे सगळं विचारतात. सो ते मला खूप ते हे चांगलं वाटलं.
तर अ, तुम्ही छान छान अशीच वेगवेगळी नवीन नवीन गाणी घेऊन या, नक्कीच ती ट्रेंडिंगला चालतील. पुन्हा पुन्हा भेटू, पण असंच थोडी सोडणार, शेवट ओळी तर
ऑफकोर्स, ऑफकोर्स, नक्कीच.
अरे
झाल्याच पाहिजे ना.
<clears throat> हम्म.
हे माझं बरं आहे, म्हणजे हा असला तर हायला बोला मी
<laughs> कसा असतो आपला बस. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लकालक, खादीचा पांढरा शर्ट खाकी पॅन्ट टाकून मी टकाटक, चेहऱ्यावर तेजपणे चकाचक, आवाजात वजन बोलण्यात येत नजाकत, म्हणून तर ऐकणारे नाव घेतात हक्कानं. जे तुला डाग दिसतात अंगावर माखलेलो मातीच्या रंगात, जे पण काही दिलेलं आहे देवानं मिरवतोय हक्कानं. क्लबमध्ये क्रेडिट सर मराठी वाजणारा हमखास.
खूप छान आणि खूप मजा आली तुमच्याशी बोलून.
धन्यवाद, धन्यवाद,
खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you, thanks a lot.
खूप thank you so much, thank you so much.
धन्यवाद.